इंडियन टॅलेंट ऑलिम्पियाड यांच्याकडून बेस्ट प्रिन्सिपल अवॉर्ड, सर्वोत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार नाझिया अख्तर नाझिमोद्दीन जहागीरदार यांना मुंबईमध्ये साईना नेहवाल आणि किरण बेदी यांचा हस्ते सन्मानित केला. 12व्या इंडियन टॅलेंट ऑलिम्पियाड 2024-25 मध्ये राष्ट्रीय स्तरावर प्रतिष्ठित बेस्ट प्रिन्सिपल अवॉर्डने सन्मानित केल्याबद्दल आमचे मनःपूर्वक अभिनंदन करताना आम्हाला आनंद होत आहे. ही उल्लेखनीय कामगिरी तुमच्या असामान्य नेतृत्व, समर्पण आणि शैक्षणिक उत्कृष्टतेला चालना देण्याच्या वचनबद्धतेचा दाखला आहे. हजरत अबुबकर सिद्दीक इंग्लिश स्कूल कारंजाच्या यशात शिक्षकांना प्रेरित करणे, विद्यार्थ्यांना प्रेरणा देणे आणि अभ्यासाचे गतिमान वातावरण निर्माण करण्याच्या तुमच्या अथक प्रयत्नांचा मोठा वाटा आहे. तुमच्या मार्गदर्शनाखाली शाळेने केवळ शैक्षणिक क्षेत्रातच उत्कृष्ट कामगिरी केली नाही, तर तरुण कलागुणांचे पालनपोषण करून त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी आकार दिला आहे. इंडियन टॅलेंट ऑलिम्पियाडसाठी एकूण 42,511 शाळांनी नोंदणी केली आहे आणि शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये लाखो विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. मोठ्या सहभागाचा विचार करता तुमच्या शाळेची प्रशंसनीय कामगिरी आणखी लक्षणीय आहे. म्हणून शहरातील हजरत अबुबकर सिद्दीक इंग्रजी शाळेचे मुख्याध्यापिका नाझिया अख्तर नाझिमोद्दीन जहागीरदार यांना सर्वोत्कृष्ट प्राचार्य पुरस्काराने मुंबईमध्ये साईना नेहवाल आणि किरण बेदी यांचा हस्ते सन्मानित करण्यात आला आहे. सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनानिमित्त शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो, हे जाहीर करताना आम्हाला अभिमान वाटतो. देशभरातील 1.5 लाख शाळांपैकी सर्वोत्तम 1000 शाळांमधून निवडलेल्या शीर्ष 1000 मुख्याध्यापकांपैकी तुम्ही एक आहात. शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला हा लाईफटाईम अचीव्हमेंट अवॉर्ड आहे. भावी पिढी घडवण्याची तुमची बांधिलकी खरोखर प्रेरणादायी आहे. कारंजा शहरातील हजरत अबुबकर सिद्दीक इंग्रजी शाळेचे मुख्याध्यापिका नाझिया अख्तर नाझिमोद्दीन जहागीरदार यांना पत्र प्राप्त झाल्याने अभिनंदनाचे वर्षोम होत आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.